नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. यंदाचा गणेशोत्सव हा आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आज नववा दिवस आहे. आपण आहोत अ, माझगाव या गावाच्या अ, अगदी सुरुवातीलाच गुलाबी तिठा आहे. त्या ठिकाणी सेवानिवृत्त नगर परिषदेचे कर्मचारी आणि आमचे काका मोरजकर काका, अर्थात रामचंद्र मोरजकर यांच्या निवासस्थानी वसलेला बाप्पा आपण पाहतो आहोत. मी थेट जातोय बाप्पाकडे, पण बाप्पाचा हा देखावा जो आहे, गेल्या वर्षी अ, सपतनाथ आणि या वर्षी चक्क केदारनाथ त्यांनी रेखाटलेला आहे. अ, सचिन मोरजकर हे त्यांचे चिरंजीव आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने बाप्पाचा आरासाच्या अनुषंगाने या ठिकाणी केदारनाथाचा एक सजीव असा देखावा या ठिकाणी अ, रेखाटण्यात आलेला आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं हे सगळं तुम्ही डेकोरेट त्यांनी स्वतः केलेलं आहे. मोरजकर कुटुंबियांच्या सर्व अगदी आबालवृद्धांपासून सगळ्यांनीच याला हातभार लावलेला आहे. महिला मंडळ सुद्धा त्यांचं या कामात त्यांनी अ, स्वतःला गणेश भक्त म्हणून या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. मी थेट जातोय मूर्तीकडे. बाप्पाची मूर्ती अ, आजी जरा इथे या. बाप्पाची मूर्ती जर बघितली तर काका सावंत या मूर्तिकारांनी ही अ, मूर्ती रेखाटली, पण त्याला मूर्त स्वरूप जे दिलेलं आहे ते अ, हा चिमुकला अथर्व जो आहे, अ,
आता दोन्ही सर्वे.
हा.
सर्वेश जो आहे, सर्वेशने इथे बरेच, सर्वेश तू काय काय बाप्पाचं काय काय रेखाटलं जरा सांग.
धोतर, शेला, लोड हे सर्व मी रेखाटलं आहे, नजर काम सोडून.
अ, बाप्पाची फक्त अ, डोळ्यांची रचना जी आहे ती सोडली तर बाकी शेला जो आहे हा सुंदर पद्धतीने त्याने रेखाटलेला आहे. हे सगळं त्याने डेकोरेट केलेलं आहे. अ, प्रशांत मोरजकर, सचिन मोरजकर आणि मोरजकर कुटुंबियांनी हा सगळा अ, प्रपंच गेली वर्ष गेल्या वर्षी त्यांनी सपतनाथनी यावर्षी केदारनाथ रेखाटलेला आहे. मी थेट जातोय काकांकडे. अ, काका, बाप्पाच्या तुम्हाला शुभेच्छा. किती वर्ष काका तुम्ही गणपती करतायत?
जवळजवळ लहान लहान असल्यापासून.
म्हणजे संपूर्ण आयुष्य, म्हणजे त्यांचे अ, पूर्वापार ही परंपरा आहे.
हा.
अ, तुला हा जो छंद आहे गणपती बाप्पा डेकोरेट करण्याचा, हा किती वर्षापासून आहे?
हा मला लहान असल्यापासून आवड होती.
तुला कोणी शिकवलं हे सगळं?
हे काकांकडनं शिकतो.
काकांकडून शिकला. अ, अजून काय काय जमतं तुला या?
त्याच्यातनं आता मी पुढे नजर कामण्यासाठी शिकणार.
अच्छा अच्छा. मग तुझी इच्छा काय आहे? चांगला मूर्तिकार हो.
मूर्ती.
म्हणजे त्याची हॉबीज आहे. आणि या ठिकाणी अ, काही अ, काकी आहेत. काकी, गणपती बाप्पा आल्यानंतर घरात वातावरण कसं असतं?
शांत असतं.
शांत असतं.
हो.
भजनं वगैरे असतं?
हो हो भजन वगैरे असतं.
जेवण वगैरे गोड गोड असतं?
हो, जेवण हो, सगळं असतं.
चकल्या काय काय करतात तुम्ही?
आम्ही करंज्या करतो, शंकरपाळी करतो, मोदक करतो आणि गोड गोड फुगड्या नाही घालत आम्ही, पण आम्हाला तर जमत नाही.
वा वा वा. आणि फुगड्या घालतात का? नाही, जमत नाही आता. हा, हा.
हा.
अ, थोडं वार्धक्याकडे गेल्यानंतर आपल्याकडे एक वहिनी पण आहेत. अ, वहिनी, अ, गणपती आल्यानंतर घरात एक वेगळं वातावरण असतं. गणेशोत्सव म्हटला की सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये एक वेगळी अ, आत्मीयता असते, अ, मनामध्ये एक वेगळा भाव असतो, भक्तिभाव असतो. गणपती बाप्पा म्हटल्यानंतर आपल्या हृदयात असलेली मूर्ती, अर्थात हा जो भक्तीचा भाव आहे हा कोकणात जास्त आहे. दहा दिवस जेव्हा बाप्पा जातो, आता उद्या परवा जेव्हा बाप्पा जाईल तेव्हा मनाची काय अवस्था असते?
भरपूर वाईट वाटतं असं, म्हणजे दहा दिवस आपण ती सेवा करतो, काय करतो, त्यामुळे वाईट तर वाटतं भरपूर.
आपल्या घरात सदस्य म्हणून असलेला दहा दिवस असलेला बाप्पा शेवटच्या क्षणी हा.
होय होय, भरपूर. त्याची आपण सेवा करतो ना, अकरा दिवस सेवा करतो, त्यामुळे वाईट वाटतं थोडं.
आजी, तुम्हाला कसं वाटतं बाप्पा जेव्हा?
आम्हाला पण तसं गणपती गेला का वाईट वाटतं.
हो.
अकरा दिवस मजा येते.
मजा असते, फुगडी असते, भजनं असतात,
हा, अकरा दिवस. हा. हा.
पाहुणे खूप येतात आमच्याकडे.
पाहुणे येतात, काय येतात.
पाहुणे खूप येतात,
हो
त्याच्यामुळे हो हो, पाहुणे भरपूर येतात.
त्याच्यामुळे आनंद असतो.
भरपूर आनंद असतो.
हो हो आम्हाला वेळच भेटत नाही,
कोण आलं गेलं.
हा हा.
वेळच भेटत
वेळ भेटत नाही, त्यांची तक्रार आहे, बाप्पा आम्हाला वेळच भेटत नाही.
वेळ
नाही.
हा
हेच करत असतो मग
बरोबर आहे, वेळ.
हा.
खुशीने हेच करतो आम्ही खुशीने.
वा वा वा, खूप सुंदर आणि बरं वाटलं. अ, मी जातोय सचिनकडे. अ, सचिन हा युवा उद्योजक आहे, छोटी मोठी कॉन्ट्रॅक्टी कॉन्ट्रॅक्टर म्हणून अ, कामा तो घेत असतो. सचिन, अ, मोरजकर कुटुंबियांचा बाप्पा म्हटलं की एक वेगळं वैशिष्ट्य असतं. गेल्या वर्षी सफलता, यावर्षी केदारनाथ रेखाटलेला आहे. ही डोक्यात कल्पना आली कशी?
ही कल्पना म्हणजे मी दरवर्षी वेगवेगळ्या एक सिनरी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि आमचा मोठा भाऊ आहे, त्याच्यापासून ही कला आम्हाला आत्मसात झाली आहे.
हम्म.
आता तो थोडा त्याच्या तब्येतीमुळे तो करत नाही, पण आम्ही तो ती कला हे के आणि आम्ही बनवत चाललो.
अच्छा,
दरवर्षी मी वेगवेगळ्या ठिकाणाचं हे दाखवायचा प्रयत्न करतो सिनरी. गेल्या वर्षी मी सपनाथ दाखवलं, यंदा केदारनाथ. असंच फिरता फिरता माझ्या लक्षात आलं की बाबा यंदा आपण काहीतरी वेगळं करूया.
वेगळं करूया.
आणि त्यावेळी मला एक केदारनाथची क्लिप दिसते. ती क्लिप दिसल्याबरोबर मी म्हटलं आ- यंदाचा सीन हा आज करायचा.
मी पुन्हा जातोय अ, म- देखाव्याकडे. आपण पाहू शकता की या ठिकाणी एक नंदी दाखवला गेलेला आहे. नंतर हे छोटस मस्त मंदिर, पण ते लुक त्याचा जर बघितला तर एक वेगळ्या पद्धतीने फील येतो. वरती जर बघितलं तर सगळं हिमालयाचं असं दृश्य एक प्रकारे आपल्याकडे या ठिकाणी पाहावयास मिळतं. आणि मोरजकर कुटुंबीय अगदी भक्तिभावाने गेली कित्येक वर्ष आपल्या गणरायाला अ, नमन करत असतं.
ये ये ये.
अ, अ, बाबा, मी तुमच्याकडे येतोय.
हा.
अ, हा जो अ, गणपती बाप्पाचा काळ आहे, दहा अकरा दिवस खूप मजेत जातो आणि शेवटी बाप्पा जातात तेव्हा कसं काय वाटतं?
हा. मजेत येतं. हो, त्याला जरा हे वाटतंय, म्हणजे त्याला हे हे कसं मन मग हे होतं.
मन भरून येतं. म्हणजे अगदी अ, महिला मंडळांनी जे सांगितलं तेच अ, काकांनी सुद्धा सांगितलं. अ, रामचंद्र मोरजकर यांचा बाप्पा आपण या ठिकाणी बघितलेला आहे. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी sawantwadi. Ganpati Bappa, Ganpati Bappa.